नमस्कार मित्रांनो, झटपट सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या उद्याच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आपली ही जी काही कावेरी आहे ती ह्या आपल्या यशला विचारते की तुम्हाला कशी बायको हवी आहे. त्यावर आता यश या कावेरीकडेच बघत खूप विचार करत असतो आणि कावेरी खूपच सुंदर दिसत असते. त्यावर ही कावेरी पुन्हा या यशला बोलते की अहो, मी तुम्हाला काय बोलते की नेमकं तुम्हाला कशी बायको हवी आहे. त्यावर यश आपल्या मनाशी हळूच बोलतो की अगदी तुमच्यासारखी. त्यावर ही कावेरी हळूच ह्या यशला बोलते की तुम्ही आता काही बोलले का? त्यावर यश बोलतो की तुम्ही आत्ता काही ऐकलं का? बघा मित्रांनो, आता यशच्याही मनामध्ये कावेरी आहे आणि कावेरीच्या मनातही यश आहे. आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.